ऐका ना मंडळी, लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, खूप साऱ्या साड्यांची शॉपिंग करायची, खरेदी करायची आहे. सर्वात स्वस्त आणि मस्त साड्या मिळण्याचे एकमेव ठिकाण पनवेलमधील पळस्पे फाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात Dwarkadhish साडी सेंटर हे एकमेव शॉप, एकमेव खूप मोठं होलसेलचं दुकान तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर आणि पळस्पे फाटा इथे पनवेलला आपला पळस्पे फाटा इथे Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. खूप साऱ्या साड्यांचं नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे, तुम्हाला खरेदी करता येईल, बस्ता बांधता येईल, लग्नाचा बस्ता एकदम सस्ता, सर्व तुम्हाला सर्व व्हरायटी मिळणार आहे आपल्याकडे. म्हणजे जसं काही शालू आहे, पैठणी आहे, घागरा आहे, आयरी साड्या आहेत तुम्हाला द्यायच्या असतील, मानापाण्याच्या साड्या द्यायच्या आहेत, टॉवेल, टोपी, शाल, पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व काही एका छताखाली मिळणार आहे. तर सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले आहे, सिंगल कलरमध्ये बघू शकता, पूर्ण असे गट्टेचे गट्टे लावलेले आहेत. आम्ही फक्त व्हिडिओमध्ये बोलत नाही, तुम्हाला प्रॉपरली दाखवतो. याचा डेमो सुद्धा बघा, खूप सुंदर असा डेमो आहे. फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये अवेलेबल भेटेल तुम्हाला. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा, नवीन नवीन साड्या खरेदी करा. याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमैत्रिणी परत शेअर करा. नेक्स्ट तुम्हाला दाखवतो खूप सुंदर असा कलेक्शन. तर मंडळी बघू शकता, हा सुद्धा खूप सुंदर असा प्रकार, पूर्ण खडी print, block print, yellow colour, light lemon colour. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळतील. लग्न बस्त्यासाठी सिंगल कलरचा माल खूप सारा आलेला आहे. याच्यामध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता, इंग्लिश कलर, पिस्ता कलर आहे, आकाशी कलर आहे, हा लाईट इंग्लिश कलरमध्ये येणार तुम्हाला. हे बघा, सर्व काही कलर्स लावलेले आहेत. याशिवाय जर लवकरात लवकर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत आहे, तिथीनुसार जी येत आहे, शिवाय रामनवमी आहे, परत हनुमान जयंती येणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ऑरेंज कलरच्या साड्या पाहिजे असतील त्याचा सुद्धा स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. तर लवकरात लवकर पळस्पे फाटा पनवेल इथे तुम्ही Dwarkadhish साडी सेंटरमध्ये व्हिजिट करा. याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवतो, खूप सुंदर असा डेमो आहे आपल्याकडे. तर मंडळी बघू शकता, नेक्स्ट व्हरायटी पुष्पा, पुष्पा पिक्चरमधील तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी व्हरायटी, छान व्हरायटी. याच्यात कलर डिझाईन्स वगैरे मिळतील. ब्लाऊज बघा सुंदर असा, डिजिटल पल्लू, मोराचा पल्लू, पुष्पा टू मधील साडी फेमस ट्रेंडिंग व्हरायटी, त्याचे कलर डिझाईन तुम्हाला मिळतील. भरपूर सारा माल आलेला आहे, खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा. याचा डेमो सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, खूप सुंदर असा डेमो आहे, बघू शकता. मंडळी व्हिडिओला आपल्या बघताय ना, बघायलाच पाहिजे, कारण व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे लग्न बस्त्यासाठी. सुंदर अशी व्हरायटी बघू शकता, फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपयाला. सुंदर कलर कॉम्बिनेशन आहेत, बघू शकता. वाईन कलर, हा मस्टर्ड कलर, पिस्ता कलर, ब्लू कलर, शिवाय डेमो सुद्धा आपला रेडी आहे पिस्ता कलरमध्ये. खूप सारी क्वांटिटी आहे, तुम्हाला बल्कमध्ये पाहिजे शंभर, दोनशे, पाचशे पीस, हजार पीस पाहिजेत, एनी टाईम तुम्हाला रेडी भेटतील आपल्याकडे. तर विचार कसला करताय, आपला पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे. त्याशिवाय आता नवीन चालू केलेलं आपण पळस्पे फाटा आहे इथे, तेथे सुद्धा खूप सारे व्हरायटी, खूप सारा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, खरेदी करता येणार आहे. तर लवकरात लवकर आपला Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा, नवीन नवीन साड्यांचा लाभ घ्या, आनंद घ्या. सुंदर व्हरायटी आलेले आहेत, बघू शकता. आपला डेमो सुद्धा रेडी आहे. नेक्स्ट लेवलमध्ये बघू शकता मंडळी तुम्ही सध्याची ट्रेंडिंग लिनन, लिनन कॉटनमध्ये डिजिटल प्रिंट, सुंदर अशी व्हरायटी. याच्यात तुम्हाला कलरसुद्धा मिळतील, white colour, yellow colour, pink colour, आकाशी कलर, ब्लू कलर, खूप सारे कलर्स ऑप्शन अवेलेबल आहेत. सुंदर व्हरायटी. याचा ब्लाऊज सुद्धा बघू शकता प्रिंटेडमध्ये, छान व्हरायटी, छान ब्लाऊज. ट्रेंडिंगमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. लवकरात लवकर पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवणार आहे. येलो कलरमध्ये खूप सुंदर असा वाटतोय, बघू शकता. डेमो सुद्धा रेडी आहे आपला. तर मंडळी ग्राहकांच्या आग्रहाखातर खूप डिमांडमध्ये असलेली गोल्डन लुक साडी, साऊथ सिल्कमध्ये गोल्डन कलर बघू शकता, सुंदर. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एका कलरमध्ये पाहिजेत पन्नास पीस, शंभर पीस, दोनशे पीस रेडीमध्ये. खूप सुंदर असा कलेक्शन आहे, छान व्हरायटी आहे ट्रेंडिंगमध्ये गोल्डन कलरची साडी.
साऊथ लुक साडी याचा डेमोसुद्धा रेडी आहे. तर ह्या सर्व साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील, याच्यासारख्या असंख्य व्हरायटी आपल्याकडे खूप व्हरायटी आलेल्या आहेत, खूप सारा कलेक्शन आलेलं आहे. पार्सल टू पार्सल रोजच्या रोज आपल्याकडे डेलीच्या डेली येतात, नवीन नवीन व्हरायटी येतात. या सर्व साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील खरेदी करायच्या असतील तर सर्वप्रथम पनवेलला आणि पळस्पे फाटा इथे Dwarkadhish साडी सेंटर इथे तुम्हाला मिळतील होलसेल दरामध्ये. बल्कच्या बल्क लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, सिंगल कलरच्या साड्या पाहिजे असतील बचत बचत गटासाठी, महिला मंडळ बचत गटासाठी, तर तुम्हाला इथे पनवेलला Dwarkadhish साडी सेंटर इथे व्हिजिट करा. आणि सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल त्याला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.